फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934. फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
या आदर्श व्यक्तिमत्वाच्या निधनाने विटेकर हळहळ. दीनदयाळच्या वतीने कैलासवासी सुरेश गुळवणी सर यांना आदरांजली. विटा येथील पंडित दीनदयाळ पतसंस्थेच्या वतीने पतसंस्थेचे माजी चेअरमन, संघ स्वयंसेवक, श्री शिवप्रतिष्ठानचे ज्येष्ठ धारकरी, सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी सुरेशराव गुळवणी सर यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी यांचा संघ स्वयंसेवक, श्री शिवप्रतिष्ठान मोहीम संदर्भात मार्गदर्शन, त्यांचा आणीबाणीतील सत्याग्रहात सहभाग या प्रवासाला उजाळा देण्यात आला. शिवप्रतिष्ठान संघ तसेच गोपालनाच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या सामाजिक कार्यांचा अनुभव सांगण्यात आला. तालुक्यातील अनेक तरुणांना गुळवणी सर यांचे मार्गदर्शन लाभले होते. तसेच त्यांचे अनेक क्षेत्रात सलोख्याचे संबंध होते, याचे मान्यवरांकडून अनुभव सांगण्यात आले. यावेळी अण्णासाहेब पिसाळ, बाबा बर्वे, शानबाग वकील, रघुराज मेटकरी, संजय मोहिते, पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विनोद गोसावी, धनंजय मांडके, शिवप्रसाद शेंडे यांनी त्यांच्या आठवणी सांगून गुळवणी सरांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी चेअरमन ॲडव्होकेट विनोद गोसावी, संतोष बीडकर, वैभव राजहंस, ईश्वर पटेल, कुमार लोटके, प्रसन्न जोगळेकर, अण्णासाहेब पिसाळ, रोहित बाबर, मनोज मेटकरी, गिरीश साखरे, महेश जरांडकर व संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. पसायदानाने शोकसभेची सांगता करण्यात आली.